नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा अंगणवाडीबद्दलचा हा पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास मान्यता देणेबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास मान्यता ही देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे त्रेपन्न ऑब्लिक का सहा असा आहे. या ठिकाणी आपण जी आरचा दिनांक पाहू शकता की अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय जी आर आहे. मित्रांनो, चला तर जराही वेळ न घालवता आपण डायरेक्टली जी आर हा काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी केंद्रांचे आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यासाठी एल वन निविदाधारक मे गुनिना कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस याकरिता प्रतिसंच एक लाख चौसष्ट हजार पाचशे साठ या सर्व करासहित याप्रमाणे पाच हजार चारशे एकोणसत्तर अंगणवाडी केंद्रांकरिता एकूण एकोणऐंशी कोटी नव्याण्णव लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे चाळीस फक्त एवढ्या रकमेची खालीलप्रमाणे स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास शासन मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की पाच हजार चारशे एकोणसत्तर जे काही अंगणवाडी केंद्राकरिता जे काही एकूण किट आहेत ती म्हणजे की प्रतिसंच एक एक लाख चौसष्ट हजार पाचशे साठ या सर्व करासहित याप्रमाणे एकूण जी काही रक्कम असणार आहे ती म्हणजे की एकोणनव्वद कोटी नव्याण्णव लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे चाळीस एवढी रक्कम स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास शासन मान्यताही देण्यात येत आहे. चला तर मित्रांनो, संपूर्ण तक्ता हा जाणून घेऊयात. यामध्ये आपण सर्वप्रथम आपण एल वन निविदाधारकाचे नाव पाहूयात. यामध्ये मे गुनिना कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेड त्यांच्याकडून खरेदी करावयाचे जे काही साहित्याचे जे नाव जे काही आहे ते म्हणजे स्मार्ट अंगणवाडी किट. खरेदी करावयाच्या स्मार्ट अंगणवाडी किटची जी काही संख्या आहे एकूण ती म्हणजे की पाच हजार चारशे एकोणसत्तर अंगणवाडी स्मार्ट किट या खरेदी करावयाच्या आहेत या कंपनीकडनं आणि प्रति स्मार्ट अंगणवाडी किट संचची जी काही किंमत असणार आहे सर्व करासहित ती म्हणजे की एक लाख चौसष्ट हजार पाचशे साठ एवढी ही असणार आहे. आणि एकूण जी काही रक्कम होणार आहे सर्व करासहित पाच हजार चारशे एकोणसत्तर अंगणवाडी किटची ती म्हणजे की एकोणनव्वद कोटी नव्याण्णव लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे चाळीस एवढी ही होणार आहे. चला तर मित्रांनो, या सर्वबद्दलचे आपण जे काही अटी व शर्यती असणार आहेत त्या सर्व आता आपण समोर जाणून घेऊयात. यामध्ये सर्वात पहिली जी काही अट आहे ती म्हणजे की अंगणवाडी केंद्राचे रूपांतर आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये करण्याकरिता उपलब्ध करावयाच्या स्मार्ट अंगणवाडी किटकरिता अंगणवाडी केंद्रांची संभाव्य यादी सदर शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टामध्ये नमूद करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदर यादीमधील जी अंगणवाडी केंद्र सदर योजनेच्या अटी शर्यतीनुसार आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर करण्यास पात्र ठरतात अशा अंगणवाडी केंद्रांना स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यात यावे याबाबतची दक्षता आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी घ्यावी. त्याचप्रमाणे सदर योजनेची अंमलबजावणी करताना द्विरुक्ती होणार नाही याबाबतची देखील दक्षता घेण्यात यावी. तसेच दुसरी जी काही अट आहे ती म्हणजे की वरीलप्रमाणे खरेदीस मंजुरी देण्यात आलेल्या पाच हजार चारशे एकोणसत्तर स्मार्ट अंगणवाडी किटपैकी संभाव्य यादीमधील पात्र अंगणवाडी केंद्रांना स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्याबाबत कारवाई करावी. तसेच मंजुरी देण्यात आलेल्या पाच हजार चारशे एकोणसत्तर स्मार्ट अंगणवाडी किटच्या मर्यादेत संभाव्य यादीतील अंगणवाडी केंद्र केंद्र व्यतिरिक्त इतर पात्र अंगणवाडी केंद्रांना स्मार्ट अंगणवाडी किटचा पुरवठा करण्याकरिता अशा अंगणवाडी केंद्रांची यादी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी शासन मान्यतेस्तव सादर करावी. सदर खरेदी करताना ई निविदेतील अटी व शर्यतींचे पालन तंतोतंत करावे. तसेच ई निविदेत स्पष्ट केल्याप्रमाणे पुरवठा केला जाईल याची दक्षता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी घ्यावी. तसेच सदर बाबीसाठी वेळोवेळी प्राप्त होणारा निधी हा विहित धोरणानुसार व कार्यपद्धतीनुसार खर्च करण्याबाबतची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांचीच राहील. पुरवठादाराने वरीलप्रमाणे स्मार्ट अंगणवाडी किट साहित्याचा पुरवठा व अंगणवाडीचे आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्याचे कामकाज अंगणवाडी स्तरावर करण्यात यावे. पुरवठाधारकांकडून स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य विहित कालावधीत संबंधितांना प्राप्त होण्यासाठी पुरवठा करण्याचा अंतिम दिनांक पुरवठाधारकास बंधनकारक करण्यात यावा. स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य पुरवठा उपलब्ध तरतुदीतून विहित पद्धतीचा अवलंब करून करण्यात यावा. पुरवठादाराने मागणीप्रमाणे विहित प्रमाणात विहित केलेल्या गुणवत्तेनुसार स्मार्ट अंगणवाडी किट साहित्याचा अंगणवाडी स्तरापर्यंत पुरवठा केला आहे याबाबतची खात्री संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांचेमार्फत आयुक्त कार्यालयाने करावी. तसेच स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य पुरवठा केलेल्या बाबीवर एकात्मिक बाल विकास सेवा योजने अंतर्गत वापरासाठी शासनमार्फत पुरवठा असा शिक्का मारलेला किंवा लेबल लावलेला असावा. स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य वाटप, पुरवठा व खर्च यामध्ये अनियमितता झाल्यास वा लेखा आक्षेप उद्भवल्यास याची जबाबदारी आयुक्त बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. तसेच स्मार्ट अंगणवाडी किट अंगणवाडी केंद्रास पोच पोहोच झाल्यानंतर त्याची नोंद संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या जडवस्तू संग्रह नोंदवहीमध्ये तसेच संबंधित अंगणवाडी केंद्राच्या नोंदवहीमध्ये नोंद घेण्यात यावी. याबाबतच्या उचित मार्गदर्शक सूचना आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी द्याव्यात. सदर आदेशानुसार प्रत्यक्षात पुरवठा झाला आहे याची खात्री झाल्यावर निविदेत नमूदप्रमाणे जेवढ्या प्रकल्पांना पुरवठा झालेला असेल व त्याची पुरवठा झाल्याची चलने प्राप्त झालेली असतील त्या संबंधित प्रकल्पांची देयके अदा करण्यात यावीत. यासाठी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे जबाबदार राहतील. तसेच यानंतरची जी काही अट आहे नवव्या क्रमांकाची ती म्हणजे की उद्योग ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक एक डिसेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयातील खरेदी धोरणातील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. तसेच निविदाधारकांनी निविदा भरताना स्मार्ट अंगणवाडी किट किट साहित्याचा जो नमुना आयुक्तालयात सादर केलेला आहे त्याच साहित्याचा पुरवठा पुरवठाधारकांकडून करण्यात आलेला आहे याची शहानिशा आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी करून घ्यावी. खरेदी करण्यात येणाऱ्या स्मार्ट अंगणवाडी किटची प्रयोगशाळेतून तपासणी करून घेणे आवश्यक असल्यास तपासणी करून घ्यावी. सदरचा खर्च सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य या बाबी खाली उपलब्ध असलेल्या तरतुदीमधून बावीस छत्तीस पोषण आहार मागणी क्रमांक एक्स एक तेरा आदर्श अंगणवाडी प्रकल्प तेरा शून्य एक आदर्श अंगणवाडी योजना कार्यक्रम बावीस छत्तीस एकवीस अठ्ठावीस एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखाशीर्षकाखाली भागविण्यात यावा. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक वीस पंचवीस दहा अठ्ठावीस अकरा शेहेचाळीस पन्नास एकोणचाळीस तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही आहे. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही अपडेटेड जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.